विद्यमान खासदार येणारा गुड ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे भारत एकोणीशे सत्तेचाळीस ला विकसित भारत होईल देश महासत्ता होईल आम्हाला चिंता आहे की गेल्या दहा वर्षामध्ये इथला खासदार जर भारतीय जनता सोबत असता जनता पार्टी सोबत तर या सगळ्या विकासामध्ये आम्ही पण आणखीन जोरदार भागीदार राहिलो असतो म्हणून जो गेल्या दहा वर्षाचा लोकसभेचा खासदार आमचा नसल्यामुळे तो विकासाचा बॅकलॉग राहिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी आता आम्हाला कार्यक्षमता असलेला पूर्ण वेळ असलेला महायुतीचा भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी यांच्या महायुतीचा एक तगडा खासदार जो सातत्याने पाठपुरावा करेल ज्याच्याकडे नेतृत्व असेल वक्तृत्व असेल दातृत्व असेल असा आणि आमच्या केंद्र राज्यातल्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांनी दिलेला त्याच्या सोबत आम्हाला आता सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विकास पूर्ण करायचा जा आहे त्याच्यामुळे कोण खासदार होण्यापेक्षा आम्हाला या भागाचा विकासाला सोबत करणारा असा खासदार आम्हाला विनायक राऊत विनायक राऊत मी मग म्हटलं ना विनायक राऊत हे कोकणातल्या विकासातला विनायक नाही ते खलनायक आहेत कारण जे प्रकल्प आले त्याला आडवं जाण्याचं काम या महाशयाने केलेलं आहे कुठलाही प्रकल्प आणा हे खासदार आडवे मग सी वेलचा प्रकल्प आणा हे खासदार आडवे रिफायनरी आणा हे आडवे इलेक्ट्रिसिटीचा पाण्यावर निर्माण होणार हायड्रो इलेक्ट्रिसिटीचा आणा हे आडवे मुंबई गोवा हायवेचा काम हायवेचं काम राहिलं बाजूला टोल घेण्यासाठी यांची धाव धाव टोलचं कंत्राट घ्यायला हे पहिले म्हणून अनेक विकास प्रकल्पामध्ये कोकण विकासामध्ये आडवा येणारा या खासदाराला दोन हजार ला जेव्हा उभा राहील तेव्हा तुम्ही सगळ्या जनतेने आडवं करा असं आमचं म्हणणं आहे नारायण राणे साहेब आम्ही त्यांच्या विरोधात होतो तरी सुद्धा आज सांगतो आज आम्ही त्यांच्या सोबत आहोत काही वर्षापूर्वी विरोध होतो पण सिंधुदुर्गातले रस्ते हे नारायण राणे साहेबांमुळेच झाले जनता सांगत होती त्यांनी हॉस्पिटल त्यांनीच सुरु केलं पहिलं त्यांचं प्रायव्हेट हॉस्पिटल असेल मेडिकल कॉलेज असेल इंजिनिअरिंग कॉलेज असेल माझं असं म्हणणं आहे की आज राणे साहेबांच्या निवडणुकीचा किंवा त्यांच्या कामाचा लेखाजोखा करायचा आजची निवडणूक आजची निवडणूक दोन दहा वर्षामध्ये निवडून आलेल्या लोकसभेच्या विनायक राऊत नावाच्या खासदाराने काय केलं आणि ना काय नाही केलं ना केल। याचा लेखा करायचा करायचंय आता ते म्हणतील प्रमोद बड्राने काही काय केलं अरे मी आलो पाच दहा वर्षापूर्वी आज लेखा जोका राऊ साहेब तुमचा द्यायचा आहे किती लोकांना रोजगार दिला सांगा किती प्रकल्प आणलेत सांगा पन्नास लाख कोटीच्या केंद्र सरकारच्या मधले किती पैसे उद्योग रूपाने या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आणले जाहीर करा करा जाहीर लो राएं राएं ला ला किती लोकांना रोजगार दिला नाहीतर किती लोकांना बेरोजगार केले आम्ही सांगतो तुम्हाला दोन हजार सतराला रिफायनरी आणली त्याच्या अगोदर चौदा पंधराला सिवल्ड आणलं नारायणराव त्याच्या अगोदर वर्ल्ड आणलं नारायणरावने तो पळवून लावला रिफायनरी आणली आज दोन हजार सतराची रिफायनरी आज आहे दोन हजार तेवीस चोवीस किती वर्ष झाली बाळा सात वर्ष या सात वर्षात पाच वर्ष तीन वर्ष ती कमिशनिंग झाली असते पाच वर्षात रिफायनरी उभी राहिली असती दीड दोन लाख पोरांना रोजगार असता म्हणजे सगळ्यात मोठं पाप विनायक राऊतांचं आहे तर दोन लाख पोरांना गेले दोन तीन वर्ष आणि मागच्या पाच वर्षात त्याच्यावरच्या कामगार यांना सगळ्यांना बेरोजगार ठेवण्याचं काम केलं ना बाळाने तीनशे कोटी रुपये होतं महिन्याचं वेज बिल म्हणजे पाच हजार कोटी रुपये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये या आपल्या पोराबाळांच्या कामगारांच्या हातात आले असते केवढं मोठं महापा हिमालयन ब्लंडर आहे दिस इज द हिमालयन ब्लेंडर ऑफ द विनायक राऊत गोड चूक आहे आणि काय तिकडे सांगतात मी विकास आणणारे मी केला अहो तुमचा लेखा जो का तुमचा पोस्टमार्टम करायची वेळ आहे लोकांमधलं कशाला सांगता कोणी काय आणलं म्हणून तुम्ही सांगा आपलं ठेवायचं झाकून बल त्याचं बघायचं वाकून ही तुमची परीक्षा आहे तुम्हीची दहा वर्षातल्या परीक्षेचं उत्तर पत्रिका लिहायची वेळ आलेली आहे त्यामुळे दुसऱ्याचं विचार बाळा पळ नाही शिवसेनेचा मी मगाशी सांगितलं की शिवसेना असेल भारतीय जनता पक्ष असेल राष्ट्रवादी असेल जे महायुतीमध्ये आहेत या प्रत्येक पक्षाला आपल्या उमेदवाराचा दावा करायचा अधिकार आहे पण आमचं सगळ्यांचं ठरलंय काय ठरलंय जोपर्यंत उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत सगळ्यांनी दावे करा ज्या दिवशी केंद्र आणि राज्यातले आमचे नेते उमेदवार जाहीर करतील तेव्हा एकच दावा जो आमचा उमेदवार आहे त्याच्या मागे लागून काम करा त्याला निवडून आणा हा एकच आहे अजेंडा आमचा त्यामुळे हे दावे प्रतिदावे हे केंद्र आणि राज्यातले भाजपचे राष्ट्रवादीचे आमचे शिवसेनेचे सगळे नेते म्हणून जो देतील विचारा किंवा किरण सामंतांना प्रमोद जाडवर म्हणतायत ते खरं आहे की खोट आहे विचारा ना त्यांना विचारा केसरकरांना एकदा उमेदवार ठरल्यावर आम्ही सगळे एक दिलाने त्या उमेदवाराचं काम करणार आहोत मग तो राष्ट्रवादीचा असेल भाजपचा असेल शिवसेनेचा असेल कुठला असेल धनुष्य असेल जो मोदी साहेब दे देतील अमित शहा जे देतील देवेंद्र फडणवीस जे देतील शिंदे साहेब जो देतील अजितदादा जो देतील तो एकदा दिल्यानंतर आम्ही त्याच्या विरोधात काम करू असं कोणाचं म्हणणं आहे का विचारा आम्ही सगळे कोणी असेल उदय किरण सामंत असेल आम्ही सगळे जो देतील त्याचा असं आमचं ठरलेलं आहे का नाही विचारा हा तोपर्यंत दावे प्रतिदावे प्रत्येक पार्टी करू शकते कारण ही युतीचं सरकार आहे मायुतीच आहे त्यामुळे आपण प्रत्येकाने दावा करणं अभिप्रेत आहे पण एकदा दिल्यानंतर विचारा किरण सामंतांना विचारांना केसरकरांना विचारांना रवी चव्हाडांना कोणाला आणखीन विचार विचारांना अजितदादा पवारांना कोणाला विचारायचं कोणालाही महायुतीतल्याला विचारा माझ्या शब्दाच्या बाहेर आणखीन काय निर्णय हे असं उत्तर असेल तर विचारा तोपर्यंत दावे सगळे करू शकतात कारण प्रत्येकाचं पार्टी मिळाली आहे पण एकदा आमचं ठरलं की उमेदवार ठरला की चा जो उमेदवार महायुतीचा म्हणून ठरला त्यालाच आम्ही मदत करणार राईट चर्चेत राहण्याचा अधिकार कोणीही कोणाचा काढून घेऊ शकत नाही तो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे चर्चेत राहणं हा कार्यकर्त्याचा अधिकारच आहे जो काम करतो तो चर्चेत राहतो म्हणून मागे पण सांगितलं आमचा आग्रह आहे हट्ट नाही चर्चेत का कार्यकर्ता काम करतो तो चर्चेत राहतो तुमचं जास्त ओढाचं होता रत्नागिरी जिल्ह्यात होता नाही ओढा नाही तलाव नाही आणि नदी नाही मी महा लोकसभा निवडणुकीचा प्रमुखच आहे भारतीय जनता पक्षाचा त्यामुळे माझं कार्यक्षेत्र हे चिपूळला सुरू होतं आणि बांध्यात सावंतवाडीत संपत त्यामुळे मी ह्या सगळ्या भागामध्ये फिरणं क्रम निवडणूक प्रमुखच बाळा मला केलं होतं त्यामुळे ह्या सगळ्या निवडणुकीचा भारतीय जनता पक्षाचा पक्ष म्हणून प्रमुख होतो त्यामुळे माझे दौरे माझं नियोजन माझं प्लॅनिंग आता हे सगळं योग्य प्रकारे मी केलं म्हणून मी चर्चेत आलो मी चर्चेत आलो म्हणून उमेदवाराच्या यादीत आलो आता जे ठरवतील आग्रह आहे हट्ट नाही मधली बैठक यशस्वी झाली त्याच्यामध्ये माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण होते आमदार राणेसाहेब नितेशजी होते केसरकर होते राजन तेलीजी होते मनीष दळवीजी होते सगळे मंडळी होती आणि काजूला कांद्याच्या अनुदानाच्या धर्तीवरती म्हणजे गोव्याच्या धर्तीवर आम्ही द्या म्हटलं आग्रह आहे पण त्याला वेळ जाईल म्हणून कांदा उत्पादकांना जसं अनुदान दिलं जातं त्या ज्या शेतामध्ये सातबाऱ्यावरती जेवढा कांदा असतो तेवढं त्यांना अनुदान दिलं जातं तसं ज्यांच्या सातबारावरती काजूचं पीक लावलेलं ला आहे ते तेवढ्या तेवढ्या त्या लोकांना हेक्टरी जेवढं पीक येतं तेवढ्या हेक्टरीच्या प्रमाणात अनुदान देण्यात यावं असं सर्वानुमती ठरलंय आता त्याचा फॉलोअप सुरू आहे मला विश्वास आहे निवडणुकीपूर्वी ते जाहीर होईल